गंगापूर येथे शेतकरी कृती समितीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर फटाके फोडो आंदोलन. दिनांक ७ सप्टेंबर रोजी गंगापूर तहसील कार्यालय येथे शेतकरी कृती समितीच्या वतीने फटाके फोडून आंदोलन करण्यात आले. दिनांक २७ ऑगस्ट २०२४ रोजी तहसीलदार गंगापूर यांना गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत निवेदन देण्यात आले होते. परंतु तब्बल ८ दिवस झाले तरी झोपलेल्या तहसील प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली कळवले नसल्याने त्यांना जागे करण्यासाठी दिनांक ६ सप्टेंबर २०२४ रोजी सकाळी ११ वाजता फटाके फोडो आंदोलन करण्यात आले. त्यांनी पुढीलप्रमाणे काही मागण्याही केल्या. गंगापूर तालुक्यातील सर्व मंडळांचा जून ते आजपर्यंत महावेध पर्जन्यमान अहवाल सार्वजनिक करावा. ज्या मंडळात जून ते आजपर्यंत २४ तासात ६५ मिमीपेक्षा जास्त पाऊस झाला असे त्या मंडळाच्या नुकसानीचा अहवाल नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवण्यात यावा. डोणगाव मंडळाचे स्वयंचलित पर्जन्यमान यंत्र सदोष असल्याने ते स्थलांतरित करण्याचा निर्णय तत्कालीन तहसील यांनी घेतला. परंतु आजपर्यंत स्थलांतर न झाल्याने त्याद्वारे मोजमाप झालेले पर्जन्यमान योग्य नसल्याने डोणगाव मंडळात अनेक गावात शेतात पाणी साचल्याने अतिवृष्टी झाल्याचे निष्पन्न होत आहे. त्यामुळे डोणगाव मंडळाचा अतिवृष्टी झाल्याचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवावा. नव्याने पुनर्रचना झालेल्या जामगाव, आसेगाव, गाजगाव मंडळात पर्जन्यमान यंत्र बसवण्यात आलेली नाहीत. त्या मंडळात इतर अतिवृष्टी झालेल्या मंडळाप्रमाणे नुकसानीचा अहवाल पाठवण्यात यावा. ज्या मंडळात अतिवृष्टी झालेली आहे डोणगाव मंडळासह अशा मंडळात पीक विमा धारक शेतकऱ्यांना २५% अग्रिम देण्यासाठी अहवाल चोलामंडलम कृषी विमा कंपनीला देण्यात यावा. जायकवाडी फुगवट्याचे व पुराचे पाणी असंपादित जमिनीत साचल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. त्यांचे स्वतंत्र पंचनामे करून शेतकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे नुकसान भरपाई देण्यात यावी. रब्बी २०२३ ते २४ बाबत तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. परंतु आजपर्यंत कोणताही निर्णय न झाल्याने रब्बी २०२३-२४ पीक विमा मंजूर झाला की नाही, नाही झाला असेल तर लाभार्थी यादीत देण्यात यावी. खरीप २०२३-२४ पीक विमा मंजूर झाला होता, तो वाटपही झाला, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांची मंडळनिहाय यादी चोलामंडलम कृषी विमा कंपनीने दिलेली नाही, ती देण्यात यावी. अतिवृष्टी पंचनामे करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या टीममध्ये असलेले तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांना नेमणुकीच्या जागेवर राहण्याची सक्ती करण्यात यावी, जेणेकरून नैसर्गिक आपत्तीच्या काळात लवकरात लवकर मदत पोहोच होईल. जर संबंधित अधिकारी आदेशाचे पालन करत नसतील तर त्याच्या तालुक्याबाहेरील बदली करण्यात यावी याची शिफारस करावी. खरीप हंगाम सुरू असल्याने शेतकऱ्यांच्या ऑफलाईन तक्रारी कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक यांना स्वीकारून पोहोच देण्यासाठी आदेशित करावे, असे निवेदन इंजिनियर महेशभाई गुजर, राहुल ढोले, अण्णासाहेब जाधव, राहुल सुरासे, विनोद काळे, मुस्ताक पटेल, किशोर परभणे, मंगेश भनगे, विजय निरफळ, विक्रम पंडित, समद भाई पठाण, राधेश्याम कोल्हे, ज्ञानेश्वर सुरासे, राजेश शेळके, बापू शेळके यांच्यासह शेकडो उपस्थित होते. ACLS Times, RPS Star News, Vaishnavi Shinde.
शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा.
छत्रपती शिवाजी महाराज की. शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याला पीक विमा, शेतकऱ्याला अतिवृष्टीचा अनुदान,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
अतिवृष्टीचे पंचनामे.
मिळालाच पाहिजे.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. अरे या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?